नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चॉकलेट रवा केक बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कुकरच्या भांड्याला आतून तेल लावून घ्यावे. तुमच्याकडे केक टीन असेल तर तुम्ही केक टीन घेऊ शकता. तेल लावल्यानंतर यामध्ये अशा पद्धतीने मैदा डस्ट करून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्रा जो उरलेला मैदा आहे तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. केक बनवण्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप दही घ्यायचं आहे. त्यानंतर दही चमच्याने किंवा विस्कने फेटून घ्यावे. त्यानंतर यामध्येच 1 कप पिठी साखर घ्यायची आहे आणि यामध्ये टाकून हे छान मिक्स होईपर्यंत, एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप तेल ओतून देखील आपण हे 2 मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप मैदा घेतले आहे, तर यामध्ये आपण हे टाकून घेऊ आणि याचे गाठी होऊ न देता आपण हे छान असं फेटून घेऊया. आणि हे सर्व पदार्थ टाकल्यानंतर एकाच डायरेक्शनना याला फिरवायचं आहे. त्यानंतर इथे मी 1.5 कप बारीक रवा घेतले आहे आणि हे सर्व साहित्य मी या कपानेच मोजून घेतले आहे. तर आता हा रवा यामध्ये आपण टाकून हे हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, यामध्ये रवा सर्व छानपैकी मिक्स झालेला आहे. इथे मी 1 कप दूध घेतले आहे, तर हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे. तर यामध्ये आपण लागेल तसे थोडे थोडे दूध टाकायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे. आपल्याला अंदाजे 0.75 कप दूध लागणार आहे, तर त्या अंदाजाप्रमाणे आपण थोडे थोडे करतच दूध टाकायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने हे फिरून मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकून अशा पद्धतीने आपण हे फेटून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे बॅटर बनून तयार आहे. तर एकसारखं हे बॅटर पडत आहे. घेतलेल्या दुधापैकी 2 चमचे फक्त दूध इथे उरलेलं आहे.
म्हणजेच पाऊण कपापेक्षा थोडंसं वरती दूध लागलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून आपण हे मिक्स करून घेऊ. हे पहा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर पीठ छान फुललेलं आहे. आणि यावर आता झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवून देऊया. आपण जे कुकिंगसाठी मीठ वापरतोच तेच हे मीठ आहे, पण अगोदर आपण हे केकसाठी वापरलेलं आहे, त्यामुळे याचा कलर चेंज झालेला आहे. कुकरमध्ये तळाशी हे मीठ टाकून घेऊ आणि मिठावर कुकरमध्ये एखादी स्टँड किंवा प्लेट ठेवावी. इथे मी प्लेट घेतली आहे, तर प्लेट पालथी घातली आहे. कुकरची शिटी आणि कुकरची रिंग काढून ठेवायची आहे. कुकरची झाकण लावून गॅस लावून आपल्याला हे 5 मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायचं आहे. केकचे बॅटर टाकण्या अगोदर तळाशी सुरुवातीला आपण हे थोडेसे टुटी फ्रुटी टाकून घेऊया. या बॅटरमध्ये देखील आपण थोडेसे टुटी फ्रुटी टाकून आपण हे मिक्स करून घेऊ. या भांड्यामध्ये आता आपण हे बॅटर ओतूया. बॅटर ओतल्यानंतर याला थोडंसं टॅप करून घेऊ. टॅप केल्यामुळे यातील एअर गॅप निघून जातो. 5 मिनिटानंतर आता हे झाकण काढूया आणि यामध्ये आता आपण हे केकचे भांडे ठेवूया. आता कुकरचे झाकण लावून मंद गॅसवर 30 ते 35 मिनिटे आपण हे असेच ठेवणार आहोत. मिनिटानंतर आपण केक बनलाय की नाही पाहूया. तर हे पहा, आणखीन बनलेला नाही, तर आणखीन 5 मिनिटासाठी आपण असेच ठेवूया. आता 5 मिनिटानंतर परत एकदा आपण हे चेक करूया. तर हे पहा, चाकूला चिकटलेलं नाही, म्हणजे केक आपला तयार आहे. याला 5 मिनिटासाठी आपण थंड करून घेऊ. आता थंड झाल्यानंतर याचे साईड्स आपण हे लूज करून घेऊ आणि त्यानंतर हा केक आपण ताटामध्ये काढून घेऊ.
हे पहा, खालच्या बाजूने देखील मस्त असा केक जाळीदार बनलेला आहे. आता आपण हा केक सरळ करून घेऊया. हा वरचा भाग आपण कट करूया. एका बाउलमध्ये आपण 2 चमचे कोको पावडर, त्यानंतर तेवढ्याच प्रमाणामध्ये 2 चमचे पिठी साखर. सुरुवातीला आपण हे कोरडं असं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण थोडेसे दूध टाकून हे मिक्स करून घेऊ. हे पहा, इन्स्टंट चॉकलेट मी बनवून घेतले आहे. हा रवा केक आपण असेच देखील खाऊ शकता, पण इथे आपण चॉकलेटचं मिश्रण बनवलेलं आहे, हे यावर आपण लावून घेऊ. हे पहा, आता चॉकलेटचा थर मी लावून घेतलेला आहे. इथं मी काजू बदामाचे काप घेतले आहे, तर हे देखील यावर आपण टाकूया आणि थोडेसे सिल्वर बॉल्स टाकूया. तर हा चॉकलेट रवा केक बनवून आता तयार आहे. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.